लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज यांना पुण्यतिथी निमित्त अभिवादन करण्यासाठी पंढरपुरातून 400 धारकरी शिवभक्तांची दिंडी श्री क्षेत्र रायगड इथे गेली असून रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी रायगडकडे प्रस्थान केलं आहे. 22 एप्रिल रोजी गड दर्शन, गड स्वच्छता, 23 एप्रिल मुख्य कार्यक्रम हनुमान जयंती व पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज पुण्यस्मृती अभिवादन कार्यक्रम, गडपूजन, शिरकाई देवीचं पूजन, होळीच्या माळावरील छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन, जगदीश्वराचे पूजन, शिवसमाधीचे पूजन व राजसदरेवर विनम्र अभिवादन असे कार्यक्रमाचे स्वरूप आहे. या दरम्यान श्री शिवसमाधीला नतमस्तक होणार आहे. 51 पखवाज व डग्गा तबला यांची मानवंदना देण्यासाठी बाल शिवभक्त राजसदरेवर मानवंदना देणार आहेत. त्याचबरोबर होळीच्या माळावर मर्दानी खेळाचे अनोखे प्रात्यक्षिक होणार आहे. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या शूरवीर स्मृतींना अभिवादन करणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे व देशभक्तीपर गीते सेक्सोफोन संगीत वादनाने मानवंदना देणार असून श्री क्षेत्र पंढरपूर येथील शिवभक्त प्रतिष्ठान गेली 40 वर्ष ही परंपरा जपत आहे. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना कार्यक्रमात पंढरपुरातून दरवर्षी हजारो शिवभक्त सहभागी होत असतात. वीरश्रीने नटलेल्या लाठीकाठी, दांडपट्टा, तलवारबाजी अशा मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके सादर करत असतात. पंढरपुरातील अनेक शिवभक्तांच्या मदतीने हा पुण्यस्मृती अभिवादन कार्यक्रम पार पडतो. पंढरपुरातील अनेक शिवभक्त यासाठी शक्य ती मदत करतात. 2018चा शिवपुण्यस्मृती रायगड पुरस्कारही या संस्थेत मिळाला असून अविरत गड स्वच्छता, वृक्षारोपण, गडकोट व किल्ल्यांचे संवर्धन, दर्शनी फलक व्यवस्था असे अनेक उपक्रम शिवभक्त प्रतिष्ठानच्या माध्यमातून केले आहेत. Shivshahi News प्रतिनिधी हुसेन मुलानी, पंढरपूर.